नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला खास अशा टिप्स सांगायच्या होत्या चपातीच्या. कोणाकोणाची चपाती कडक होते, म्हणजे दिवसभरही नरम राहत नाही, फक्त एक दिवसासाठी. तर मैत्रिणी अशा पद्धतीने चपाती करून बघा. नंतर मी अजून एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, त्याने एकदम म्हणजे अगदी ज्यांना दात नसतील ना ते पण चपाती खाऊ शकतात, इतकी नरम चपाती राहते आणि खूप अशा लेयर्स येतात. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल तो चपातीचा प्रकार. तर बघा, कोणाकोणाला अवघड वाटतं, कारण कसं ज्यांना चपातीची सवय नसते हे सगळं करायला त्यांना खूप अवघड लागतं, पण याला काही वेळ लागत नाही, अगदी पटकन झटपट होतं. तुम्हाला जर चपाती बनवायची सवय असेल तर तर नक्की अशी चपाती कोण म्हातारे माणसं असतील किंवा लहान मुलं असतील, कोणाला डब्यामध्ये द्यायची चपाती, कोण प्रवासासाठी जात असेल तर नक्की अशी चपात्या करून द्या, एकदम नरम राहतात आणि खूप अशा चपातीला लेअर येतात आणि आपण नुसती चपाती खाल्ली ना तरी खूप छान लागते मैत्रिणींनो. तर बघा अशी चपाती तुम्ही कोण बाहेर जात असेल, कोण लहान मुलांना म्हाताऱ्या माणसांना द्यायची असेल तर नक्की अशी चपाती करा आणि खूप मऊ राहते चपाती. तर बघा मी कसे उंडे लाटून घेतलेले, त्याच्यामध्ये दोन भाग करायचे, आपल्याला तेल लावायचं आहे. आणि मैत्रिणींनो आपण चपातीला नेहमी तेल लावलं ना त्याच्यावरती सुक्कं पीठ टाकायचं, त्याने काय होतं आपल्या चपातीना खूप छान नरम राहते आणि फुगल्या पण जाते चपाती. तर चपाती लाटताना कधीही खूप पातळ किंवा खूप जाड चपाती नाही लाटायची, चपाती म्हणजे मीडियम ठेवायची, मीडियम ठेवायची चपाती. मीडियम लाटली ना कसं चपाती पातळ असेल ना, खूप पातळ लाटली ना चपाती कडक होते आणि खूप जाड लाटली ना चपाती तर ती भाजल्या जात नाही एकदम. खाण्यासाठी आपण जेव्हा जातो ना तेव्हा एकदम अशी पिठासारखी लागते. म्हणून चपाती लाटताना खूप पातळ पण नाही आणि खूप कडक कडक म्हणजे जाड पण नाही, मीडियम चपाती लाटायची. तर बघा मी चपाती तव्यावरती टाकलेली आहे. चपाती बनवताना नेहमी फुल गॅस ठेवायचा, बिलकुल कमी गॅसवर चपाती भाजायची नाही, त्याने चपाती आपली कडक होते. तर बघा भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स एक तुम्हाला सांगितलेला. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब. बाय मैत्रिणींनो.